भोलेबाबाला प्रसन्न करण्यासाठी धार्मिक व पारंपरिक पद्धतीनं कावड यात्रा उत्साहात पार पडावी असं आवाहन आमदार हरीश पिंपळे यांनी केलंय. लाखपुरी Laksheshwar sansthaan इथं कावडापूर्वी नियोजनाची बैठक आयोजित करण्यात आली होती. शिवभक्तांनी नियोजन करून कावड यात्रा उत्साहाच्या वातावरणात आपापल्या गावात भक्तिमय वातावरणात आणून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं असं आमदार हरीश पिंपळे याप्रसंगी म्हणाले. उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, ठाणेदार अजित जाधव, ठाणेदार श्रीधर गुट्टे, सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट अविन अग्रवाल, दर्यापूर ठाणेदार सुनील वानखडे, बांधकाम अभियंता राजेश नवलकार, डॉक्टर विशाल एदवर, संभाजी ब्रिगेड विभागीय कार्याध्यक्ष संजय गुप्ता, माजी नगरसेवक सचिन देशमुख, ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख, राम हजारे, शिवाजी देशमुख, प्रदीप मलिये, अभियंता प्रियंक पटरिया व्यासपीठावर उपस्थित होते. धार्मिक सणांमध्ये डीजेचा वापर करू नये, पारंपरिक पद्धतीनं वाद्य वाजवून सण उत्सव साजरे करण्याचं आवाहन उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी केलंय. मिरवणुकीदरम्यान कोणीही शस्त्र सोबत आणू नये, वाद घालण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा ठाणेदार अजित जाधव यांनी दिला. त्याचबरोबर कावड यात्रा नियोजनबद्दल ठाणेदार श्रीधर गुट्टे व दर्यापूरचे ठाणेदार सुनील वानखडे यांनी सुद्धा यावेळी मार्गदर्शन केले. मूर्तिजापूर ते उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पा यांना उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी पुरस्कार मिळाल्याबद्दल लाखपुरी लक्षेश्वर संस्थानच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच महसूल सप्ताहानिमित्त या भागातील नागरिकांना जातीचं प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार संस्थेचे अध्यक्ष राजू धापुते यांनी केले. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.
संयुक्त कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये त्यांच्या कामाने त्यांना त्यांचा उत्कृष्ट एस डी ओ म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. असे आपले मान्य.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.